नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार वसंतराव चव्हाण यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांना हैदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती चव्हाण परिवाराच्या वतीनं देण्यात आली आहे. खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांनी नांदेड येथे काँग्रेस पक्षश्रेष्ठीच्या उपस्थितीमध्ये चार दिवसांपूर्वी आढावा बैठक घेतली होती. या बैठकीच्या निमित्ताने धावपळ सुरू होती, त्यामध्ये त्यांना डायलिसिस आणि उपचार घेण्यासाठी उशीर झाला आणि अचानक त्यांची तब्येत बिघडल्यामुळे प्रथमतः नांदेडच्या खासगी रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. तेथे प्रथमोपचार घेऊन एअर अँब्युलन्सने त्यांना हैदराबाद येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळे नायगाव विधानसभा मतदारसंघ, नांदेड लोकसभा मतदारसंघातील जनतेने कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी केलंय. दरम्यान आज पंधरा ऑगस्ट रोजी खासदार वसंतराव चव्हाण यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून नायगाव येथून अनेक कार्यकर्ते हैदराबादकडे रवाना झाले. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.